नमस्कार मित्रांनो, School Companion या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या नोकरीमध्ये गोपनीय अहवालास अनन्यसाधारण महत्त्व आहे. मित्रांनो, सात फेब्रुवारी दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार गोपनीय अहवालाचा नवीन नमुना आपल्यासमोर सादर करण्यात आला आहे. तेव्हा मित्रांनो, गोपनीय अहवाल कसा भरायचा, त्यात कोणकोणते मुद्दे असतात, त्याचप्रमाणे प्रतिवेदनाचा कालावधी किंवा मूल्यमापन अहवालाचा कालावधी कोणता लिहायचा, याचबरोबर या व्हिडिओच्या शेवटी प्रतिवेदन अधिकारी व पुनर्विलोकन अधिकारी हे आपले मूल्यमापन कशा प्रकारे करणार आहेत, श्रेणी काढण्यासाठी कोणते सूत्र वापरणार आहेत, या सर्व गोष्टी आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला लिहिले आहे गोपनीय प्रतिवेदनाचा नमुना कोणी भरायचा आहे, तर गट ब आणि गट क मधील शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी हा कार्यमूल्यमापन अहवालाचा नमुना आहे. आता त्याखाली लिहिले आहे मूल्यमापन अहवालाचा कालावधी. मित्रांनो, या ठिकाणी आपण जो कालावधी लिहिणार आहोत तो म्हणजे आर्थिक वर्ष, आर्थिक वर्षाचा जो कालावधी असतो तोच या ठिकाणी धरला जाणार आहे. आर्थिक वर्ष कोणतं, एक एप्रिल दोन हजार अठरा पासून एकतीस मार्च दोन हजार एकोणीस अशा प्रकारचा कालावधी या वर्षासाठी आपल्याला लिहावा लागणार आहे. त्यानंतर भाग एक सुरू होतोय आणि त्याखाली लिहिलंय आस्थापना शाखेने भरावयाची माहिती. या ठिकाणी आपली स्वतःची माहिती आपल्याला भरायची आहे. पहिला मुद्दा आहे प्रतिवेदन करावयाच्या शासकीय अधिकाऱ्याचे कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव, आडनाव प्रथम. या ठिकाणी आपण आपले स्वतःचे नाव लिहायचे आहे. आडनाव प्रथम लिहून सुस्पष्ट अक्षरात स्वतःचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे जात व संवर्ग. या ठिकाणी आपण आपली जात लिहायची आहे आणि संवर्गसुद्धा तिथे नमूद करायचा आहे. संवर्ग खुला, इतर मागासवर्गीय किंवा जो असेल तो या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यानंतर जन्मदिनांक अंकी आणि अक्षरी. या ठिकाणी पुढच्या मुद्द्यामध्ये जन्म जन्मदिनांक अंकात आणि अक्षरात आपल्याला लिहायचा आहे. त्या ठिक त्या पुढचा मुद्दा आहे शासकीय सेवेत प्रविष्ट झाल्याचा दिनांक, म्हणजेच नोलाता, आपण ज्या दिवशी नो नोकरीला लागलो किंवा नोकरीला लागल्याची तारीख या ठिकाणी आपल्याला लिहायची आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, पाचवा मुद्दा आहे सध्याचे पद. मित्रांनो, सध्याचे पदमध्ये आपण आपण कोणत्या पदावर सध्या या कोणत्या पदावर सध्या रुजू आहोत किंवा कोणत्या पदावर आपण काम करत आहोत. उदाहरणार्थ मी स्वतः माझं सहाय्यक शिक्षक अशा प्रकारे ते सध्याचे पद लिहिले आहे. तुम्ही जर पदवीधर शिक्षक असाल तर त्या ठिकाणी पदवीधर शिक्षक म्हणून लिहू शकता किंवा उच्च श्रेणी मुख्याध्यापक असाल तर उच्च श्रेणी मुख्याध्यापक अशा प्रकारचं तुमचं पद त्या ठिकाणी लिहू शकता. त्यानंतर आहे सध्याच्या पदावर नियुक्तीचा दिनांक. मित्रांनो, ज्या ज्या दिवसापासून आपण त्या पदावर कार्यरत आहोत किंवा नियुक्त झालेलो आहोत त्या दिवसाचा किंवा त्या तो जो दिनांक आहे तो या ठिकाणी नमूद करायचा आहे. उदाहरणार्थ उच्च श्रेणी मुख्याध्यापक पद तुम्हाला ज्या दिवशी मिळालं असेल ते तो दिवस किंवा तो दिनांक तुम्ही इथे लिहायचा आहे. किंवा पदवीधर शिक्षकची जी नियुक्ती आहे ज्या दिवसापासून तुम्हाला मिळाले आहे तो दिनांक इथे लिहायचा आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे सातवा, शाळेचे नाव, कार्यालय, पूर्ण पत्ता. या ठिकाणी मी माझ्या शाळेचे नाव लिहिले आहे आणि पूर्ण पत्ताही या ठिकाणी नमूद केलेला आहे. त्यानंतर आठवा मुद्दा आहे प्रतिवेदन अधिकारी व पुनर्विलोकन अधिकारी यांचा तपशील. आता मित्रांनो, प्रतिवेदन अधिकारी कोण असणार आहेत? तर प्रतिवेदन अधिकारी हे उच्च श्रेणी मुख्याध्यापक. जर आपण मोठ्या शाळेत काम करणार असू तर ते उच्च श्रेणी मुख्याध्यापक, किंवा जर मोठ्या शाळेत आपण काम करणार नसू आणि द्विशिक्षकी शाळेवर काम कर करत असू तर आपले जे प्रतिवेदन अधिकारी असणार आहेत ते असणार आहेत आपले केंद्रप्रमुख. आणि मित्रांनो, पुनर्विलोकन अधिकारी कोण असणार आहेत? तर ते असणार आहेत गट शिक्षणाधिकारी किंवा विस्तार अधिकारी. आपल्या तालुक्यातील जे आपले जे बीटस्तरीय विस्तार अधिकारी असतील किंवा पुनर् पुनर्विलोकनाचं काम गट शिक्षण अधिकारी हे स्वतः करू शकतात. या ठिकाणी मी प्रतिवेदन अधिकारी म्हणून आमचे जे केंद्रप्रमुख आहेत श्री नवनाथ हरी जाधव, पदनाम केंद्रप्रमुख आणि कालावधी, तर हा हे जे वर्ष आपण मूल्यमापनासाठी आपण गृहीत धरले आहे दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस, तोच कालावधी मी या ठिकाणी नमूद केलेला आहे. त्यानंतर नववा मुद्दा आहे प्रतिवेदन काळातील रजा आणि इतर अनुपस्थितीचा तपशील. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण रजा घेतलेली असेल कोणत्याही प्रकारची, या आर्थिक या दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस या वर्षामध्ये जर कोणती रजा उपभोगलेली असेल, उदाहरणार्थ मोठी जी रजा असते, अर्जित रजा किंवा इतर रजा, तर त्या रजेचा उल्लेख या ठिकाणी आपल्याला करावा लागणार आहे. त्यामध्ये ब म ब म्हणून जो मुद्दा दिलेला आहे यामध्येच इतर कारणे कंसामध्ये लिहिले विशद करा, जसे की विनापरवानगी, गैरहजेरी, फरार. जर अशा प्रकारे जर काही घटना घडल्या असतील की विनापरवानगी आपण गैरहजर राहिलेलो असू आणि त्याची नोंद झालेली असेल तर मग अशा प्रकारची जी नोंदी आहेत त्यासुद्धा इथे आपल्याला कराव्या लागतील. त्यानंतर दहावा मुद्दा आहे प्रतिवेदन काळात घेतलेल्या प्रशिक्षणाचा तपशील.
तर पुढे आपल्याला कालावधी पण लिहायचा आहे, तर एक एप्रिल दोन हजार अठरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणीस अशा प्रकारे मी तो नमूद केलेला आहे. आणि खालच्या रकान्यामध्ये प्रशिक्षणाचा जो तपशील आहे तो मी नमूद केलेला आहे. उदाहरणार्थ दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस या जर वर्षाचा विचार केला तर अकरा दहा दोन हजार अठरा ते तेरा दहा दोन हजार अठरा अशा प्रकारचं जे प्रशिक्षण, मूल्यवर्धनाचं जे प्रशिक्षण माझं झालं होतं त्याचा मी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणि कशा प्रकारे झालं होतं, केंद्रस्तरीय, बीटस्तरीय, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, तर केंद्रस्तरीय झालं होतं आणि म्हणून केंद्र अशा प्रकारचा उल्लेख मी या ठिकाणी केलेला आहे. संस्था कोणती होती, जिल्हा शैक्षणिक सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास संस्था, ज्यालाच आपण डाएट अशा प्रकारे बोलतो. आणि विषय कोणता होता तर मूल्य शिक्षण. त्यानंतर दुसरं प्रशिक्षणाचा मी उल्लेख केला आहे बालरक्षक प्रशिक्षण, त्याचा मी कालावधी पण लिहिलेला आहे. तालुकास्तरीय झालं होतं ते प्रशिक्षण आणि विषय होता शाळाबाह्य मुले इत्यादी. त्यानंतर तिसरं जे प्रशिक्षणाचा मी उल्लेख केला आहे तर टॅक्स जे प्रशिक्षण आहे, टीचर ॲक्टिव्ह ग्रुप्स प्रशिक्षण आहे, ते दर महिन्याला आता या वर्षात झालेलं होतं, त्याच्यामुळे त्याचासुद्धा मी उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. आणि कालावधी लिहिताना दरमहा असं लिहिलं, तालुकास्तरीय ते झालं होतं. आणि त्याचा विषय आहे इंग्रजी विषयामध्ये इंग्रजी विषयामध्ये प्रभुत्व मिळवण्यासाठी त्या प्रशिक्षणाचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर अकरावा मुद्दा आहे मागील वर्षाच्या दिनांक एकतीस मार्च अखेरचे वार्षिक मालमत्ता विवरण पत्र संबंधित प्राधिकाऱ्याकडे सादर केल्याचा दिनांक. या ठिकाणी एक तीन दोन हजार अठरा अशा प्रकारे तो दिनांक मी लिहिलेला आहे. ठिकाण लिहिले आहे लोपे आणि दिनांकसुद्धा आपल्याला या ठिकाणी नमूद करावा लागेल. त्यानंतर हे पहिले पान इथे संपते आणि ते संपताना आपण आपलं स्वतःचं नाव लिहून आणि आपलं जे पदनाम आहे प्राथमिक शिक्षक आणि त्यावरती आपली सह सहीसुद्धा करायची आहे. मित्रांनो, पुढच्या ज्या पानावर आपण गेलो तर त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे भाग दोन आणि लिहिलं आहे स्वयंमूल्य निर्धारण अहवाल, ज्यांचे प्रतिवेदन व पुनर्विलोकन होईल त्या अधिकारी कर्मचारी यांनी भरावयाची माहिती. म्हणजे इथे माहिती आपण स्वतः भरणार आहोत, आपलं प्रतिवेदन होणार आहे, आपलं पुनर्विलोकन होणार आहे, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला आपली माहिती भरायची आहे. पहिला मुद्दा आहे धारण केलेल्या पदावरून करणे अपेक्षित असलेल्या कामाचे थोडक्यात विवरण लिहा. यामध्ये मित्रांनो आपण जे पद धारण केलं आहे, म्हणजे आपण जे प्राथमिक शिक्षकाचं किंवा स सहाय्यक शिक्षकाचं जे पद धारण केलेलं आहे, तर वर्षभरात साधारण आपल्या काय करायचं आहे, आपल्याला काय करणं अपेक्षित आहे, अशा प्रकारचे मुद्दे या ठिकाणी उपस्थित करायचे आहेत. तर पहिला मुद्दा मी लिहिला आहे शंभर टक्के पटनोंदणी करणे. दुसरा मुद्दा लिहिला आहे विद्यार्थ्यांच्या मूलभूत क्षमता विकसित करणे. तिसरा मुद्दा लिहिला आहे विद्यार्थ्यांमध्ये मूल्यांची जोपासना वाढीस लावणे. आणि चौथा मुद्दा लिहिला आहे विद्यार्थ्यांचा सामाजिक सांस्कृतिक विकास घडवून आणणे.
त्यानंतर या ठिकाणी दुसरा मुद्दा आहे वार्षिक प्रतिवेदनाच्या कालावधीकरता नेमून दिलेल्या कामाची उद्दिष्टे व स्वनिर्धारित उद्दिष्टे. तर या ठिकाणी आपल्याला आता आपल्या कामाची जी उद्दिष्टे आहेत किंवा नेमून दिलेली जी कामाची उद्दिष्टे आहेत त्यांचा उल्लेख करायचा आहे. या ठिकाणी फॉर्ममध्ये अगोदरच पंधरा जी उद्दिष्टे आहेत ती लिहिलेली आहेत, त्यामध्ये आपल्याला आणखी काही उद्दिष्टे लिहायची आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी पहिलं जे उद्दिष्ट लिहिलं आहे ते इयत्ता तिसरी व चौथीचे अध्यापन करणे. तुम्हाला जो वर्ग ज्या वर्गाचे अध्यापन करण्यास यावर्षी सांगितले आहे किंवा जे वर्ग तुम्ही अध्यापन करत आहात यावर्षी त्या वर्गाचे अध्यापन करणे हे तुमचं एक उद्दिष्ट होतं, तुम्हाला दिलेलं एक उद्दिष्ट होतं, म्हणून त्याचा उल्लेख आपल्याला इथे करायचा आहे. दुसरा मुद्दा लिहिला आहे विद्यार्थ्यांच्या अध्ययन स्तरात वाढ करणे. तिसरा मुद्दा विद्यार्थ्यांना लाभाच्या योजना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे. चौथा मुद्दा म्हणजे चौथे उद्दिष्ट शालेय परिसरात वृक्षारोपण करणे. आणि पाचवं उद्दिष्ट आहे शालेय वातावरण परिसर स्वच्छ व आनंददायी ठेवणे. अशा प्रकारे उद्दिष्टे लिहिल्यानंतर पुढचा मुद्दा आहे तिसरा, त्यामध्ये लिहिला आहे वर्षभरात उपरोक्त उद्दिष्ट पूर्तीच्या संदर्भात तपशील. कंसामध्ये लिहिला आहे स्वनिर्धारित उद्दिष्टासंदर्भात उल्लेखनीय तपशील असल्यास द्यावा. म्हणजेच दोन मुद-, दुसरा जो मुद्दा होता या पानावरती त्याच्यामध्ये आपण उद्दिष्टे लिहिले आणि ते उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण काय काय केलं त्या संदर्भाचा अधिकचा तपशील आपल्याला या ठिकाणी नोंदवायचा आहे. तर पहिला मुद्दा मी यामध्ये लिहिला आहे, अभिप्राय लिहिला आहे, इयत्ता तिसरी व चौथीचे अध्यापन अतिशय परिणामकारकपणे व उल्लेखनीयरित्या पार पाडले. दुसरा मुद्दा लिहिला आहे इयत्ता तिसरी व चौथीचे विद्यार्थी प्रगत करण्यासाठी त्यांच्या अध्ययन स्तरात वाढ होण्यासाठी प्रयत्न केले. त्यानंतर तिसरा मुद्दा लिहिला आहे शालेय वातावरण आनंददायी ठेवण्यासाठी प्रयत्न केले, त्यासाठी वर्षभर स्वच्छता मोहीम राबवली. त्यानंतर चौथा मुद्दा लिहिला आहे किंवा चौथा अभिप्राय दिला आहे वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन केले. आणि पाचवा अभिप्राय दिला आहे मुख्याध्यापकाला प्रशासकीय कामात मदत केली. मित्रांनो, यामध्ये चौथा मुद्दा लिहिला आहे त्यापुढे जे उद्दिष्ट पूर्ण होऊ शकली नाहीत त्याकरता आलेल्या अडचणी. तर आपण जी उद्दिष्टे नमूद केली होती अगोदर, तर ती उद-, त्या उद्दिष्टांपैकी काही उद्दिष्टे पूर्ण होऊ शकली नाहीत, पण ती जी उद्दिष्टे आहेत पूर्ण होऊ शकली नाहीत, त्या ती उद्दिष्टे का होऊ शकली नाहीत, त्यासाठी कोणकोणत्या अडचणी आल्या याचा उहापोह आपल्याला या मुद्द्यामध्ये करायचा आहे. मी या ठिकाणी लिहिलंय वृक्षारोपण केले असताना कुंपण व पाण्याच्या अडचणीमुळे काही झाडे जगविण्यास अडचणी आल्या.
त्यानंतर पाचवा मुद्दा आहे, कार्यक्षमता वाढविण्याकरता स्वतःस आवश्यक वाटते असे प्रशिक्षणाचे क्षेत्र. या ठिकाणी आपल्या स्वतःला काय वाटतं, आपल्याला कोणते प्रशिक्षण मिळायला हवं यां यां यांचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. पहिला मुद्दा मी लिहिला आहे, अधिक चांगल्या प्रकारे व नियमितपणे तंत्र तंत्रस्नेही प्रशिक्षण मिळावे. दुसरा मुद्दा लिहिला आहे, विविध शैक्षणिक साहित्य निर्मितीसाठी कार्यशाळांचं आयोजन करण्यात यावे. या ठिकाणी या पानाच्या आपण शेवटी आलो आहोत आणि सहावा मुद्दा आहे, मागील वर्षाच्या दिनांक एकतीस मार्च अखेरचे वार्षिक मालमत्ता विवरणपत्र संबंधित प्राधिकाऱ्याकडे एकतीस मे पूर्वी सादर केले आहे काय, होय किंवा नाही. तर मी या ठिकाणी होय लिहिलं आहे आणि सादर केले असल्यास दिनांक एक मार्च दोन हजार अठरा. तर आपण सुद्धा आपल्या आपण सुद्धा हे जर विवरणपत्र सादर केलं असेल तर होय लिहायचं आहे आणि तो कोणत्या दिनांकाला सादर केलं तो दिनांकसुद्धा या ठिकाणी नमूद करायचा आहे. या ठिकाणी लोहपे ठिकाण लोहपे दिनांकसुद्धा आपल्याला नमूद करायचा आहे आणि नाव आपलं प्राथ प्राथमिक शिक्षक म्हणून जे पद आहे ते पदनाम आणि वरती सहीसुद्धा आपल्याला करायची आहे. मित्रांनो, आता आलो आहोत आपण पान तीनवर आणि त्यावर लिहिलेला आहे भाग तीन, प्रतिवेदन अधिकाऱ्याने लिहावयाचा मूल्यमापन अहवाल. त्यात पहिला मुद्दा आहे, भाग दोन मध्ये नमूद करण्यात आलेल्या स्वयंमूल्य निर्धारण अहवालाशी आपण सहमत आहात काय? नसल्यास वस्तुस्थितीदर्शक अभिप्राय द्यावेत. उद्दिष्टपूर्ती संदर्भात एकूण कमाल गुण तीस. मित्रांनो, या ठिकाणी आपण जी उद्दिष्टे लिहिली ती स्वतः आपण लिहिली, म्हणजे कर्मचाऱ्यांनी लिहिली आहे. आता हा जो भाग तीन आहे यामध्ये प्रतिवेदन अधिकारी हे स्वतः नोंद करणार आहे. या ठिकाणी आपण काही नोंद करायची नाही आहे. म्हणजे आपण जी उद्दिष्टे लिहिली त्या उद्दिष्टांच्या संदर्भात जो तपशील किंवा अभिप्राय लिहिला आहे ते वाचून प्रतिवेदन अधिकारी म्हणजेच आपले केंद्र प्रमुख हे बघतील की खरोखर ही उद्दिष्ट खरोखर ही उद्दिष्ट साध्य झालीत की नाही, उद्दिष्ट शंभर टक्के साध्य झाले आहेत की नाही, याचा ते लेखाजोखा घेऊन या ठिकाणी ते नोंदी करणार आहेत. तर या या ठिकाणी बघा मुद्दे आहेत, उद्दिष्ट क्रमांक या या ठिकाणी ते लिहितील समजा एक, मग सहमत आहे का नाही तर आहे किंवा नाही. प्रतिवेदन अधिकारी एक संक्षिप्त अभिप्राय म्हणजे अभिप्राय या ठिकाणी देतील आणि त्या पुढे दोन पैकी गुणांकन, ते जे उद्दिष्ट आहे त्याला दोन पैकी गुणांकन ते करतील. त्यानंतर प्रतिवेदन अधिकारी दोन आणि संक्षिप्त अभिप्राय, जर प्रतिवेदन अधिकारी दोन म्हणजे दुसरे सुद्धा कोणी प्रतिवेदन अधिकारी असतील तर ते सुद्धा या ठिकाणी संक्षिप्त अभिप्राय देतील. त्यानंतर पुढच्या पानावर आपण गेलो आणि त्या ठिकाणी मुद्दा आहे दोन, प्रतिवेदन कालावधीत पार पडलेल्या महत्त्वपूर्ण व उल्लेखनीय कामासंदर्भात आपले स्पष्ट अभिप्राय द्यावे.
म्हणजेच वर्षभरात जे काही महत्त्वपूर्ण किंवा उल्लेखनीय काम या कर्मचाऱ्याने केले त्याबद्दल आपलं काय वाटतंय किंवा आपल्याला काय स्पष्टपणे अभिप्राय द्यावा असं वाटतंय तो प्रतिवेदन अधिकारी म्हणजेच आपले केंद्र प्रमुख या ठिकाणी देतील. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे प्रतिवेदित अधिकारी कर्मचारी यांचे त्यांच्या कामाच्या संदर्भात लक्षणीय अपयश निदर्शनास आले असल्यास वस्तुस्थितीदर्शक अभिप्राय द्यावेत. म्हणजे कामाच्या संदर्भात लक्षणीय अपयश जर आलेलं असेल कर्मचाऱ्याला तर त्या संदर्भात वस्तुस्थितीदर्शक जो अभिप्राय आहे ते या ठिकाणी देतील. या ठिकाणी दोन भाग झालेले दिसत आहेत तुम्हाला. त्याला कारण म्हणजे प्रतिवेदन अधिकारी एक या ठिकाणी या ठिकाणी लिहितील आणि प्रतिवेदन अधिकारी दोन या ठिकाणी लिहितील. अशा प्रकारे ते दोन भाग केलेले आहेत. पुढचा मुद्दा आहे चौथा, संबंधित अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याने कार्यक्षमता वाढविण्याकरिता आवश्यक असलेल्या प्रशिक्षणाचे क्षेत्रास सहमत आहात काय? म्हणजे प्रशिक्षण जे आपण मागितलं आहे अगोदरच्या मुद्द्यामध्ये की अमुक अमुक या ठिकाणी किंवा या घटकावर आम्हाला प्रशिक्षण मिळावे असा आपण उल्लेख केलेला आहे, स्वतः कर्मचाऱ्याने तो उल्लेख केलेला आहे, तर त्याच्याशी तुम्ही सहमत आहात काय असा प्रश्न प्रतिवेदन प्रतिवेदन अधिकारी यांना विचारलेला आहे. तर त्या ते या ठिकाणी त्यांचं मत मांडतील. त्यानंतर पुढच्या पानावर आपण आलो आहोत आणि मुद्दा आहे पाचवा, अधिकारी कर्मचारी यांची कार्यपूर्तता, कार्यक्षमता व वैयक्तिक गुणवैशिष्ट्य याबाबतचे गुणांकन. तीन मुद्दे आहेत, कार्यपूर्तता, वैयक्तिक गुणवैशिष्ट्य व कार्यक्षमता. तर कशा प्रकारे गुणांकन प्रतिवेदन अधिकारी एक, प्रतिवेदन अधिकारी दोन आणि पुनर्विलोकन अधिकारी करणार आहेत त्या संदर्भात आपण माहिती घेऊया. अरकाना कार्यपूर्तता गुणांकन आहे चाळीस टक्के, म्हणजे वेटेज आपण जे बोलतो गुणांकन आहे त्याला चाळीस टक्के. पहिला मुद्दा आहे उद्दिष्टानुसार नेमून दिलेल्या कार्याची पूर्तता, याला गुण आहेत, कमाल गुण आहेत तीस, म्हणजे तीस जे गुण आहेत उद्दिष्टानुसार नेमून दिलेल्या कार्याची पूर्तता या मुद्द्याला तीस गुण आहेत. आणि प्रतिवेदन अधिकारी एक त्या तीस गुणांपैकी किती गुण पडले ते या ठिकाणी नमूद करणार आहेत. मित्रांनो लक्षात घ्या की या अगोदर जे मुद्दे प्रतिवेदन अधिकारी यांनी नोंदवलेले आहेत आपल्या उद्दिष्टाच्या संदर्भात वगैरे अगोदरच्या पानावर, त्यावरूनच ते लक्षात येईल की किती उद्दिष्ट पूर्ण झाली आहेत, किती उद्दिष्टे शंभर टक्के पूर्ण झाली आहेत, किती उद्दिष्टे ऐंशी टक्के पूर्ण झाली आहेत, याची नोंद अगोदरच्या पानावर मिळेल आणि त्याच्यावरूनच ते गुणांकन या ठिकाणी केलं जाणार आहे.
आता प्रतिवेदन अधिकारी एक या हे ते गुणांकन करणार आहेत. आपल्याला इथे लक्षात येण्यासाठी फक्त मी पेन्सिलनी ते अशा प्रकारे गुणांकन दिलेलं आहे. अर्थात या अहवालामध्ये प्रतिवेदन अधिकारी जे असतील ते त्यांच्या मतानुसार या ठिकाणी गुण देतील आणि त्यांच्या मतानुसारच ते ते गुणांकन करणार आहेत. या ठिकाणी फक्त आपल्याला समजावं म्हणून मी या ठिकाणी पेन्सिलनी ते गुण भरलेले आहेत. तर पहिल्या मुद्द्यात अठ्ठावीस, एकोणतीस गुणांपैकी अठ्ठावीस गुण दिलेले आहे. दुसरा मुद्दा आहे केलेल्या कामाचा दर्जा, तर एक ते दहा म्हणजे दहापैकी गुण द्यायचे तर नऊ गुण दिले आहेत. केलेले उल्लेखनीय वैशिष्ट्यपूर्ण कामे याच्यासाठी सुद्धा दहा गुण आहेत, त्यापैकी आठ गुण दिलेले आहेत. आणि आता एकूण गुणाचं कसं काय होणार, तर कार्यपूर्तता या घटकाचे सरासरी गुणांकन. सरासरी गुणांकन कसे काढणार आपण, तर एकूण प्राप्त गुण म्हणजे तीस, चाळीस आणि पन्नास. आता या पन्नासपैकी किती मिळाले ते गुणिले चाळीस आणि भागिले त्याला पन्नास. गुणिले चाळीस का, कारण गुणांकन या ठिकाणी बघा गुणांकन चाळीस टक्के आहे म्हणून त्याला गुणिले चाळीस करायचं. म्हणजे ह्या तिघांची बेरीज करायची, तिघांची बेरीज करायची, त्याला गुणिले चाळीस करायचं आणि भागिले पन्नास. तर अशा प्रकारे जर हिशोब केला तर या ठिकाणी छत्तीस, सरासरी गुणांकन छत्तीस एवढे येते. त्यानंतर ब वैयक्तिक गुणवैशिष्ट्य, यामध्ये सुद्धा वेटेज जे आहे किंवा गुणांकन जे आहे ते तीस टक्केने आपल्याला करायचं आहे. पहिला मुद्दा आहे कामाबाबतचा दृष्टिकोन, जबाबदारीची जाणीव, सर्वसाधारण वर्तणूक व व्यक्तिमत्व, भावनिक संतुलन, संवाद कौशल्य, नैतिक धैर्य आणि व्यावहारिक भूमिका घेण्याचा कल, नेतृत्व गुण, विहि विहित कालमर्यादेत काम करण्याची क्षमता आणि शेवटी सरासरी गुणांकन काढायचे आहे. तर अशा प्रकारे गुण दिल्यानंतर सरासरी गुण आपले येत आहेत पं पंचवीस पॉईंट सत्याऐंशी. त्यानंतर कार्यक्षमता, याला गुणांकन आहे तीस टक्के म्हणजेच वेटेज आहे तीस टक्के आणि मुद्दे आहेत संबंधित कायदे, नियम व प्रचलित कार्यपद्धती, माहिती तंत्रज्ञान आणि संबंधित क्षेत्रातील स्थानिक पद्धती याबाबतचे ज्ञान. दुसरा मुद्दा कौशल्यपूर्ण नियोजनाची क्षमता. तिसरा मुद्दा स्वतः निर्णय घेऊन काम करण्याची क्षमता, उपक्रमशीलता, आपल्या कामाशी संबंध येणाऱ्या इतर शासकीय यंत्रणेशी समन्वय साधण्याची क्षमता. आणि शेवटचा मुद्दा आहे हाताखालील कर्मचाऱ्यांना किंवा विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे आणि त्यांच्या विकसनाची क्षमता. सहाची सहा मुद्दे आहेत आणि प्रत्येकाला दहा गुण दिलेले आहेत. तर अशा प्रकारे गुणांकन जर आपण केले आणि शेवटच्या रकान्यामध्ये सूत्रानुसार म्हणजे तीस टक्के वेटेजनुसार एकूण गुण साठपैकी किती झाले ते गुणिले तीस आणि भागिले जर त्याला साठ केले तर चोवीस पॉईंट पन्नास अशा प्रकारे ती सरासरी निघते.
अशा प्रकारे तीनही जे या ठिकाणी तीनही मुद्द्यांचं आपण सरासरी गुणांकन केलेलं आहे, ते म्हणजे कार्यपूर्तता, वैयक्तिक गुणवैशिष्ट्ये आणि तिसरा मुद्दा आहे कार्यक्षमता. त्यानंतर सहावा मुद्दा येतोय, संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याच्या सचोटी व चारित्र्याबाबत आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय द्यावे. प्रतिकूल अभिप्राय असल्यास सोबत त्याबाबतची उदाहरणे नमूद करावी. या ठिकाणी पण बघा दोन भाग केलेले आहेत उत्तर देण्यासाठी, ते सुद्धा प्रतिवेदन अधिकारी एक आणि प्रतिवेदन अधिकारी दोन अशा प्रकारे त्यांच्यासाठी ते दोन भाग केलेले आहेत. जर आपलं प्रतिवेदन फक्त आपले जे केंद्रप्रमुख आहेत तेच करणार असतील तर एकाच रकान्यात ते लिहिलं जाणार आहे. या ठिकाणी आपलं जे चारित्र्य आहे कर्मचाऱ्याचं किंवा जी सचोटी आहे त्याबद्दल स्पष्टपणे अभिप्राय देण्यास प्रतिवेदन अधिकारी यांना सांगितलेलं आहे. त्यानंतर सातवा मुद्दा आहे, अधिकारी कर्मचारी यांचे एकंदरीत मूल्यमापन. यामध्ये संबंधित अधिकाऱ्याची बलस्थाने, उणीवा आणि दिव्यांग व्यक्ती, महिला व मागासवर्गीयांबाबतचा दृष्टिकोन यांचा समावेश असावा. एकंदरीत मूल्यमापन करायचं आहे कर्मचाऱ्याबद्दल, म्हणजे कर्मचाऱ्यांची वागणूक कशी आहे, दिव्यांग व्यक्ती, महिला किंवा मागासवर्गीयबाबतचा दृष्टिकोन कसा आहे याबाबतचं मूल्यमापन या ठिकाणी प्रतिवेदन अधिकारी म्हणजेच आपले केंद्रप्रमुख करतील. त्यानंतर आठवा मुद्दा आहे प्रकृतीमान, उत्कृष्ट, चांगले, चांगले नाही, योग्य पर्याय हाताने लिहावे. या ठिकाणी कर्मचाऱ्याचे जे प्रकृतीमान आहे ते कसं आहे ते या ठिकाणी हस्ताक्षरात लिहायचं आहे. त्यानंतर नववा मुद्दा आहे एकंदरीत गुणांकन. यापूर्वी आपण जे गुणांकन केले कार्यपूर्तता, वैयक्तिक गुणवैशिष्ट्य, कार्यक्षमता, या ठिकाणी एकंदरीत जे गुणांकन आहे ते आपल्याला दाखवायचं आहे. आपल्याला कार्यपूर्ततामध्ये छत्तीस अशा प्रकारचं गुणांकन मिळालं होतं, वैयक्तिक गुणवैशिष्ट्य पंचवीस पॉईंट सत्याऐंशी, कार्यक्षमता चोवीस पॉईंट पन्नास, एकूण प्राप्त म्हणजे तिघांची जर बेरीज केली तर होते शहाऐंशी पॉईंट सदोतीस. आता शहाऐंशी पॉईंट सदोतीस अशा प्रकारचं गुणांकन आल्यानंतर त्याची जी श्रेणी ती अश्रेणीमध्ये बसते आणि प्रतवारी जर आपल्याला करायची म्हटलं अश्रेणीसाठी प्रतवारी आहे उत्कृष्ट. अशाच प्रकारे प्रतिवेदन अधिकारी दोन असतील तर ते सुद्धा या ठिकाणी गुणांकन करतील. ही जी श्रेणी आहे किंवा प्रतवारी आहे याचा उल्लेख जे सूचना म्हणून दिलेले आहेत गोपनीय अहवालाच्या या दस्तऐवजामध्ये जे सूचना म्हणून एक विभाग आहे, एक पान आहे शेवटी, त्यामध्ये ही श्रेणी कशा प्रकारे द्यायची किंवा प्रतवारी कशी लिहायची याबद्दल स्पष्ट उल्लेख आहेत, ते आपण शेवटी अभ्यास करणार आहोतच. त्यानंतर पुढचा आणि शेवटचा मुद्दा आहे गोपनीय अहवालाचा भाग चार, पुनर्विलोकन. म्हणजेच आत्तापर्यंत या ठिकाणी गोपनीय अहवालामध्ये जे कर्मचारी किंवा अधिकारी आहेत की ज्यांचा गोपनीय अहवाल भरायचा आहे त्यांनी स्वतः काही माहिती लिहिली आहे, ती वाचून किंवा त्याचा अभ्यास करून जे प्रतिवेदन अधिकारी आहेत म्हणजेच केंद्रप्रमुख, तर ते त्यांनी आतापर्यंत या अहवालामध्ये नोंदी केलेल्या आहेत. पण आता मात्र भाग चारमध्ये पुनर्विलोकन म्हणजेच आपले गट शिक्षण अधिकारी किंवा विस्तार अधिकारी हे या ठिकाणी पुढचा अभिप्राय देणार आहेत. पहिला मुद्दा आहे, आपण प्रतिवेदन अधिकाऱ्याने संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याच्या कार्यपूर्तता, वैयक्तिक गुणवैशिष्ट्य, कार्यक्षमता या संबंधाने भाग तीन मधील मुद्द्याच्या सहाय्याने केलेल्या मूल्य निर्धारणाशी सहमत आहात काय? तर होय किंवा नाही या ठिकाणी जी बरोबरची खूण आहे तशा प्रकारची खूण करायची आहे. आणि जर सहमत नसल्यास उद्दिष्ट क्रमांक, तपशील व कारणे द्यावीत. जर सहमत नसतील तर का सहमत नाही आहे, काय काय अडचण आहे, तर तशा प्रकारचा तपशील या ठिकाणी नोंदवला जाणार आहे. कोणामार्फत? पुनर्विलोकन अधिकारी तो अभिप्राय देणार आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, अधिकारी कर्मचाऱ्याचे एकंदरीत मूल्यमापन जास्तीत जास्त शंभर शब्द. यामध्ये संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचे बलस्थाने, उणिवा आणि दिव्यांग व्यक्ती, महिला व मागासवर्गीयांबाबतचा दृष्टिकोन यांचा समावेश असावा. आपल्या लक्षात आला असेल की असाच मुद्दा प्रतिवेदन अधिकारी यांच्या संबंधित सुद्धा आलेला आहे आणि तसाच प्रकारचा मुद्दा आता पुनर्विलोकन अधिकारी जे आहेत ते सुद्धा आपला अभिप्राय येथे नोंदवणार आहेत. पुन्हा एकंदरीत गुणांकन या ठिकाणी पुनर्विलोकन अधिकारी करणार आहेत आणि एक ते दहा या मर्यादित सरासरी गुणांकन सुद्धा करणार आहेत. पुन्हा श्रेणी आणि प्रतवारी या ठिकाणी नोंदवली जाणार आहे. अगोदर प्रतिवेदन अधिकारी यांनी नोंदवली होती, या ठिकाणी पुनर्विलोकन जे अधिकारी आहेत ते नोंदवणार आहेत. आणि अशा प्रकारे या ठिकाणी पुनर्विलोकन अधिकारी आपली सही आणि स्वतःचं नाव, पदनाम लिहिणार आहेत, ठिकाण आणि दिनांक लिहिणार आहेत. आणि अशा प्रकारे हा गोपनीय अहवाल या ठिकाणी जर आपण बघितलं तर त्याचा शेवट होतोय. पण मित्रांनो, या पानावर सूचना देण्यात आल्या आहेत. गोपनीय अहवाल स्वहस्ताक्षरात लिहावा. प प्रतिवेदन अधिकारी यांनी उद्दिष्टांना गुणविभागणी कशी करावी, श्रेणी आणि प्रतवारी कशी काढावी यासंबंधी सखोल सूचना यात दिल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी वाचू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये गोपनीय अहवालाच्या पी डी एफ फाईलची जी लिंक दिली आहे त्यावरून तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करू शकता. गोपनीय अहवाल भरण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. नवीन शैक्षणिक व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर मिळवण्यासाठी सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा व बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.